OOAcademy पुणेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी सांगली जिल्हा परिषद आरोग्य सेविका यांचा निकाल जाहीर झालेला आहे. आपल्याला या ठिकाणी माहीत पडलं असेलच की या सांगलीला जागा जास्त आणि विद्यार्थी कमी. काय झालेलं आहे? जागा जास्त मात्र विद्यार्थी कमी आणि अशा विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. इथं टोटल तीनशे सहासष्ट जागा आहेत. किती? तीनशे सहासष्ट जागा आहेत आणि अडीचशे विद्यार्थी फक्त या ठिकाणी नव्वद प्लस मार्क मिळू शकले. किती? अडीचशे विद्यार्थी म्हणजे जवळपास एकशे सोळा विद्यार्थ्याच्या आसपास, म्हणजे या ठिकाणी शंभरपेक्षा जास्त विद्यार्थी या ठिकाणी मिला मिळू शकले नाही. तर या ठिकाणी बघू शकता एस सीच्या साठ जागा आहेत, एस टीच्या पंचवीस जागा, व्ही जे एच्या अकरा जागा, एन टी बी एक जागा. मात्र या ठिकाणी एन टी बीचे जे विद्यार्थी असतील त्यांचं मात्र या ठिकाणी काही खरं नाही, त्यांचं सिलेक्शन बऱ्यापैकी झालं नसेल. नंतर एस बी ओ बी सीच्या मात्र तीन जागा आहेत, इथले विद्यार्थी ई डब्ल्यू एसच्या दोन जागा आहेत आणि खुल्या गटाच्या इथं एकशे एकोणपन्नास जागा आहेत. किती? एकशे एकोणपन्नास जागा आणि दिव्यांगाच्या सोळा जागा आहेत. तर अशा या भीषण कंडिशनमध्ये सुद्धा काही विद्यार्थ्यांचं सिलेक्शन या ठिकाणी मार्क मिळून सुद्धा झालेलं नाही, त्याबद्दल त्यांनी दुःखी व्हायचं नाही. मात्र आपल्या सर्व लोकांचं सिलेक्शन झालेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद. इथला टॉपर कितीचा आहे आपण बघूया. दोनशे बावन्न व्यक्तींचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे आणि वाशिम जिल्ह्याचा जेवढा टॉपर आहे तेवढा टॉपर आतापर्यंत मला कुठेही मिळाला नाही. वाशिमला एकशे बासष्टचा टॉपर होता. तर या ठिकाणी वन फोर्टी टूच्या वर कोणीही गेलेलं नाही. One forty two, one forty, direct एकशे छत्तीस, एकशे बत्तीस, एकशे अठ्ठावीस. तर एवढ्या लवकर हा जो स्कोर आहे धडाधड खाली पडलेला आहे. त्यामुळे आपलं सिलेक्शन झालं त्याबद्दल खरंच आपलं सर्वांचं हार्दिक अभिनंदन. आणि तुमचे फोटो वगैरे सर्व लक्ष त्या ठिकाणी मला पाठवायचे आहेत. तुमच्या यशामध्ये नक्कीच डबल अकॅडमीचा माझा आणि आपल्या सर्वांचा नक्कीच वाटा असेल. आपण त्या प्रकारचे मेसेजेस, त्या प्रकारचे तुम्ही मला फोटो पाठवून द्यायचे आहेत. तसंच आतापर्यंत खूप साऱ्या लोकांशी माझं बोलणं झालंसुद्धा नाही, एवढ्या लोकांचे मिनटा मिनटाला कॉल्स येत आहेत. तर त्या ठिकाणी आपण सुद्धा आपण या ठिकाणी आता डॉक्युमेंट्सवर वळूया आणि ज्यांना मार्क्स कमी आलेले आहेत त्यांनी या ठिकाणी न टेन्शन घेता पुढच्या तयारी करायची आहे. कदाचित तुमचं selection A N M sorry G N एमसाठी असेल किंवा येणाऱ्या काळामध्ये जी अंगणवाडी सुपरवायझर पदांची भरती होईल त्या पाचशे जागासाठी कदाचित तुमचं नाव सुपरवायझरच्या पोस्टचं असेल किंवा जी एन एमच्या पोस्टचं असेल, अशी अपेक्षा ठेवून आपण या ठिकाणी अभ्यास चालू ठेवायचा आहे. आणि ज्या चुका झाल्या त्या चुका दुरुस्त करण्यासाठी आपले मेंटरशिप बॅच या ठिकाणी सुरू आहे. ही मेंटरशिप बॅच तुम्ही जॉईन करू शकता किंवा रेग्युलर बॅचसुद्धा जॉईन करू शकता. आशा करतो ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. या ठिकाणी काही जणांना मार्क्स कमी आले असेल त्यांनी अजिबात दुःख घ्यायचं नाही. असं समजायचं की आपण अभ्यास थोडा कमी केला, थोडा जर जास्त झाला असता तर आपलं सिलेक्शन जादा झालं असतं. तर या ठिकाणी हा व्हिडिओ आपण पाहिला त्याबद्दल धन्यवाद. ही पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी at the rate double academy हे टेलिग्राम चॅनल आहे. या टेलिग्राम चॅनलवर जाऊन ही पी डी एफ तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे, thank you, धन्यवाद.